व्यक्त करताना त्या भावना व्यक्त करण्या मला आज सांगावस वाटतय की समोरच्या उमेदवाराच्या आणि आपल्या उमेदवाराची बरोबरी कोणीच करू शकत नाही कारण या ठिकाणी सूर्याला सूर्याला प्रकाश दाखवण्यासारखं होईल ज्या तळत सूर्याला आपण पंधरा वर्ष आधी बघितलं दादांना आपण पंधरा वर्ष कार्य करताना बघितलं आणि ज्या वेळेला मुंबई सारखं गोविंदा सारखं राम नाईकांसारखं त्या ठिकाणी गोविंदा येतो काय आणि राम नाईक पडतात काय एक दिग्गज देता पडतो आणि खऱ्या अर्थाने देशाची हानी होते त्याच पद्धतीने या उत्तर पुणे जिल्ह्याची हानी झाली आणि शिवाजी दादा आडराव पाटील समोरच्या अभिनयाच्या समोर अभिनेत्याच्या समोर, समोर पडले आणि ते दुःख दिसल आपल्या मनात आहे निश्चित आहे हा माणसातला माणूस असायला हवा तो आपल्या सर्वांसाठी असायला हवा आणि आपल्याला बरोबर घेऊन जाणार असायला हवा तसं न होता या ठिकाणी आपली जी झालेली फसवणूक आहे ती आता प्रत्येकाच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून म्हंटलं जात की या ठिकाणी आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो सांगतोय की ऐंशी टक्के निधी परत गेला ज्याचा ज्याला निधी देता आला नाही स्वतःचा तो देशाचा साठी देशाच्या राजकारणामध्ये दिल्लीच्या तक्तावर आपल्यासाठी काय आणू शकतो काहीच आणू शकत नाही ज्याला स्वतःचा येणारा निधी वापरता येतात नाही स्वतःच्या पाकिटात हात घालून दुसऱ्याला देता आलं नाही ते सुद्धा शासनाने दिल्याला देता आलं नाही त्याच ठिकाणी या आढळराव पाटलांच्या पीए बरोबर माझी झालेली लढाई त्या काळामध्ये व्याज जे पैसे आपण खर्च करतो जो निधी खर्च करतो लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आमदार खासदार याच्या पैशाला जे, दिपेश भाईा, भाईा, या बला बला जे व्याज असतात संजय भैया टांडण झालं सहा लाख ऐंशी लाखा सहा लाख ऐंशी हजारासाठी मी म्हटलं ते माझ्याच तालुक्यात तुमच्या इतका मी पण पाठपुरावा केलेला आहे कशासाठी जे पैसे वापरले जातात जो निधी वापरला जातो मी ऐकून घ्या त्याचा असणारा व्याज आणि त्या व्याजासाठी भांडणारा देशातला हा शिरवला हे पैसे आमच्या अधिकाऱ्याचे घडलं नाही व्याज बाकी होत मी माहिती घेतली होती नियोजन मध्ये आणि माहिती घेऊन ते पैसे आणण्यासाठी मी मांडली होती असं कधी तुम्ही ऐकलं का कधी ऐकलं का आणि मग विचार करा अनेक लोकांना आपण बघतो पैसे परत जातात म्हणजे ज्याला दिलेले पैसे वापरता येत नाही मताची भीक मागायला येतोय नारायणगावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी या तालुक्याचा भूमिपित्रपुत्र म्हणवतो आणि त्या तालुक्यात आपल्याच गावात आपल्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मतदानाला येऊ शकत नाही त्याला मतदान मागायचा अधिकार नाही त्यामुळे आपल्या सर्वांना आता ठरवायचं आहे आणि येत्या आपल्याला मोदीजींना कि मोदी है तो मुमकिन है बरच काही सांगू शकतो आणि बोलू शकतो माझ्या माता भगिनी नवीन तरुण पिढी कोणालाही उल्लू आप नाही बना सकते अभि उल्लू नाही बनाय कारण प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीची माहिती घेवतो माझा लहानसा बाळ पाचवीला सातवीला असताना सुद्धा कोणत्या राष्ट्राचा राष्ट्रपती कोण आहे ते त्याची त्याला किती भाषा येतात एवढं सुद्धा आपली नातवं आपल्याला सांगतात शिकवतात अशा वेळेला आम्हाला कोणी फसवू नये आम्ही महिला आम्ही मुलं तरुण तरुणी कोणी फसणार नाही मागच्या वेळी फसवणूक झाली त्या तिकीटावर तो खेळ चालणार नाही मला दादाना एवढं सांगायचंय दादा ही सगळी लोक तयार आहेत सज्ज आहेत फक्त आदेशाची आणि तेरा तारखेची वाट पाहतात की तेरा तारीख कधी उजाळतो आणि आम्ही दाखवतो की संविधान सबीदान, संविधानाच्या नावावर फसवणूक केली जाते त्याला स्वतःचा मताचा अधिकार बघवता येत नाही त्याला संविधानावर बोलायचे निश्चितपणाने कुठलीही नाटकवादी करायची गरज नाही इथे फक्त चालेल ती मोदींची गॅरंटी चालेल आणि ती गॅरंटी देणारे फक्त शिवाजी बाबा आज पाटील आहेत दिल्लीच्या जाऊन तुमच्यासाठी या तालुक्यासाठी या तालुक्याच्या पर्यटनासाठी या ठिकाणी आपल्याला जे जे मोठे मोठे प्रकल्प करायचे त्याच्यासाठी पन्नास काय शंभर कोटी हजार कोटी सुद्धा आणू शकतात फक्त तुम्ही त्यांचे हात बळकट करण्यासाठी गेल्यानंतर मोदी जगात प्रसिद्ध असणार व्यक्तिमत्व आहे पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी कोणताही नेता या शिवनेरीवर आला नाही हे महाशय म्हणतात हे राज्याच्या नावावर या ठिकाणी राज्य करतात राजांचं नाव घेतात त्या शिवनेरीवर आले का त्यांना सांगा जरा दोन हजार चार साली बघा स्वतः मोदीजी या ठिकाणी आले आणि तिथीच्या शिवजयंतीला सामील झालो पाळण्याची दोरी ओढताना आजही फोटो आहे त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका आम्ही तुमच्यापेक्षा पुढच्या आहोत मोठे अभिनेते म्हणा चांगल्या चांगल्या मोठ्या थिएटरला तुमचे पिक्चर गाजू द्या अभिनय करा इथे तुमचा अभिनय संपलेला आहे पडदा पडलेला आहे आता जनतेला पाहिजे तो खडा शिवबाचा छावा शिवछत्रपतींचा छावा शिवाजी आडेराव पाटील आणि त्यांना तेरा तारखेला बहुम मताने निवडून द्या हिंमते ला आहे तो क्या होता है हिम्मत लाद चाहे तो क्या होता है वही होता है जो मंजूरे खुदा होता है मंजूरे खुदा होता है जय हिंद जय महाराष्ट्र जय सिंह बातम्या शेती चा बात माती चा चल बात में राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका